तर मित्रांनो पाऊस काय यावर्षी काय जाणार नाही असं वाटतंय, कारण मित्रांनो रात्री खूप पाऊस पडला, आमचं भाताचं सर्व नुकसान करून टाकलं आहे. मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो काय यावर्षी काय पाऊस जाणार आहे का काय काय समजत नाही मित्रांनो, कधी जातो ते येतो. आता सकाळी सकाळी मित्रांनो हे बघा किती मस्त ऊन पडलं आहे सकाळी, आणि रात्री खूप पाऊस पडला. हे बघा मित्रांनो भात सर्व आमचं भिजून टाकलं आहे. हे बघा मित्रांनो पाणी थोडासा इकडे काढून ठेवला, तर तिकडे तुम्हाला दाखवतो किती नुकसान केलं इथे. हे बघा मित्रांनो सर्व इकडे तिकडे भात पडून गेला आहे, त्या बाजूला सुद्धा, आणि ते समोर अजून त्या बाजूला तिकडे आहे, आणि ह्या बाजूला तर फार नुकसान केलं मित्रांनो. मित्रांनो वारा पाऊस आला होता त्यामुळे सर्व भात पडून गेला ना, त्यास आता मित्रांनो भात उंकायला लागला आहे. हे बघा मित्रांनो सर्व तिथून इथून पूर्ण भात पडून गेला आहे. बघा हे बघा कसं झालंय सर्व, वारा खूप होता त्यासाठी मित्रांनो सर्व भात पडून गेला. बघा हे बघा मित्रांनो वरती मोह फुटलाय त्याला, आता म्हणजे कधीच मित्रांनो आता पडला मित्रांनो ते भात आता उंगेल. हे बघा हे शेतामध्ये पण बघा मित्रांनो सर्व पडला वरती पाणी. इकडे मित्रांनो ह्यामध्ये मित्रांनो आता गरवा शेत आहे, त्यासाठी मित्रांनो हा आता मी तयार झाला आहे, तरी पण हा मित्रांनो पडला पाऊस. आता बघा सर्व वरती भात भिजून गेला आहे. तर मित्रांनो असा पाऊस पडत असला तर आपण शेतकऱ्याचे कसं काय होणार, बरोबर ना. अजून मित्रांनो ते पुढे पण आहे, ते पुढचं तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो किती पाऊस यायला लागला. थोडा पण पाऊस नव्हता इकडे, म्हणजे पाणी हा थोडा पण नव्हता. रात्री मित्रांनो खूप पाणी पडला, त्यासाठी मित्रांनो परत वाहायला लागला. हे बघा त्या बाजूला पण आहे, परत ते वरची शेतात दिसतात त्या बाजूला पण सर्व पडला मित्रांनो. हे बघा इकडे हॉलाला पूर सुद्धा आलेला आहे, तो समोर दिसतो बघा पाणी.
या शेतामध्ये पण बघा, ओहलाचं शेत आहे मित्रांनो, हे बघा सर्व पडून गेलाय. समोर बघा हे. तर मित्रांनो आता दिवाळी पण गेली, पाऊस जायला पाहिजे होता, तर मित्रांनो जात नाही, परत येतोच. किती पडणार आहे काय माहीत नाही या वर्षी. तर मित्रांनो पाऊस नाही गेला तसंच आपला भात सर्व नुकसान करून टाकेल. ज्या फार थोडाफार आहे त्यासुद्धा सर्व हे करून घालवेल. त्यासाठी मित्रांनो कसं काय करायचं काय समजत नाही यावर्षी. बघू आता जेवढा भेटेल तेवढा मित्रांनो कापून घेऊ. ऊन तर पडतोच मित्रांनो, दिवसभर ऊन पडतो आणि संध्याकाळी पाऊस येतोय, त्यासाठी भात पण कापायला जमत नाही मित्रांनो. जे कापतो ते सर्व भिजून टाकतोय. तर बघू आता किती कसा काय येईल ते जमेल तसा करून घ्यायला लागेल. चला तर मित्रांनो.